जत तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी मंत्री माननीय जयंतराव पाटील यांचे दौरे वाढले. जत, जिल्हा सांगली या तालुक्यात आज माजी मंत्री जयंतराव पाटील यांचा दौरा. दौऱ्यात अनेक कार्यक्रम राष्ट्रवादी करत आहे. जत तालुक्यात साखर पेरणी. राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे माजी मंत्री माननीय जयंतराव पाटील यांचा गेल्या दोन ते तीन महिन्यापासून जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात दौरे वाढलेले आहेत. आज जत तालुक्यामध्ये विविध कार्यक्रमाच्या निमित्ताने जयंतराव पाटील जत तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. सकाळी दहा वाजता संख तालुका जत, जिल्हा सांगली येथील संख विविध कार्यकारी सहकारी सर्व सेवा सोसायटीच्या भव्यदिव्य अशा इमारतीचे ते उद्घाटन करणार आहेत. त्यानंतर त्याच ठिकाणी छोटेखानी मेळावा होणार आहे. त्या मेळाव्याच्या निमित्ताने अनेक पदाधिकाऱ्यांना एकत्र करून या ठिकाणी साखर पेरणी होण्याची शक्यता आहे. त्यानंतर दुपारी दोन वाजता उमदी तालुका जत, जिल्हा सांगली येथे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते ॲडव्होकेट चन्नप्पा होर्तीकर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मोठा मेळावा जयंतराव पाटील यांच्या उपस्थित होणार आहे. त्यानंतर सायंकाळी पाच वाजता जत येथे शोभा मंगल कार्यालय येथे तालुक्यातील माध्यमिक व जिल्हा परिषदेमधील शिक्षकांना जयंत फाउंडेशन यांच्या वतीने आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन त्यांचा गुणगौरव करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष माननीय मनसूरभाई खतीब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय सुरेशराव शिंदे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय विवेक कोकरे यांच्या नेतृत्वाखाली जत तालुक्यामध्ये हे भरगच्च कार्यक्रम या निमित्ताने आयोजित करण्यात आलेले आहेत. येणाऱ्या दोन महिन्यामध्ये जत तालुक्यामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू होणार आहे. तर जत नगर परिषदेची सुद्धा निवडणूक या निमित्ताने होणार आहे. त्यामुळे राज्याचे माजी मंत्री जयंतराव पाटील यांनी या जत तालुक्यामध्ये विशेष लक्ष दिले असून त्यांनी जोरदार साखर पेरणी सुरू केलेली आहे. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. ऐन पावसाळ्यातसुद्धा या तालुक्यातील अनेक तलाव कोरडे आहेत. दरवर्ती दरवर्षी वीस ते तीस हजार लोक ऊसतोडीसाठी जातात. त्यामुळे या तालुक्याच्या अनेक समस्या गेल्या तीस ते चाळीस वर्षामध्ये आहेत, त्या अवस्थेतच आहेत.
नुकतेच नऊ महिन्यापूर्वी जत तालुक्यातील मतदारांनी भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांना विजयी केले. यानंतर येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या व नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजपचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांना घेरण्याचा प्रयत्न आता चालू झालेला आहे. त्यामुळे राज्याचे माजी मंत्री जयंतराव पाटील यांनी जत तालुक्यामध्ये साखर पेरणी सुरू करून आपल्याला मानणाऱ्या सर्वच नेत्यांना एकत्र करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. त्यानिमित्ताने त्यांचे मोठ्या प्रमाणात दौरेही वाढलेले आहेत. एकंदरीत जत तालुक्यामध्ये भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस अशी लढत होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये जोरदार रणकंदन या ठिकाणी सुरू होणार आहे. आरोप प्रत्यारोपाच्या फैरी आतापासूनच झडत आहेत. त्यामुळे मतदारांची सुद्धा आता मोठ्या प्रमाणात करमणूक होताना दिसत आहे. मात्र जत तालुक्यामध्ये आज मोठ्या प्रमाणात माजी मंत्री जयंतराव पाटील यांच्या शुभ हस्ते अनेक विकास कामाचे उद्घाटन आहे. तर सायंकाळी पाच वाजता जत येथील शोभा मंगल कार्यालयामध्ये जत तालुक्यातील प्राथमिक शिक्षक व माध्यमिक शिक्षक व केंद्र प्रमुखांचा आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन माजी मंत्री जयंतराव पाटील यांच्या शुभ हस्ते त्यांचा गौरव होणार आहे. गेल्या दोन ते तीन महिन्यापूर्वी जत येथील चळवळीतील कार्यकर्ते माननीय विवेक कोकरे यांची जयंतराव पाटील यांनी सांगली जिल्हा युवक राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवड करून जत तालुक्याच्या दुष्काळी पट्ट्याला त्यांनी न्याय दिलेला आहे. त्यामुळेच माननीय विवेक कोकरे यांनी गेल्या दोन ते तीन महिन्यामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये झंझावात दौरा सुरू केला आहे. जतमध्ये सुद्धा युवकांचे संघटन बांधण्याचे त्यांचे काम सध्या सुरू आहे. त्यामुळे एकंदरीत जत तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा सध्या मोठा गवगवा सुरू झालेला आहे. त्याला साथ राज्याचे माजी मंत्री जयंतराव पाटील यांनी दिलेले आहे. एकंदरीत जत तालुक्यामध्ये त्यांचे दौरे वाढलेले आहेत. जत तालुक्यातील अनेक सरपंच असतील, माजी जिल्हा परिषद सदस्य असतील, माजी पंचायत समितीचे सदस्य असतील, माजी सरपंच असतील, सोसायटीचे संचालक असतील, चेअरमन असतील, हे त्यांच्या संपर्कामध्ये हळूहळू येत आहेत. याची मोठ्या प्रमाणात साखर पेरणी त्यांनी केली आहे. त्यामुळे येणारे जिल्हा परिषद व जत पंचायत समिती, जत नगर परिषद कोणत्याही परिस्थितीमध्ये मित्रपक्षांना बरोबर घेऊन आपण ताब्यात घेण्याच्या तयारीला जत तालुक्यातील हे सर्वच नेते लागलेले आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.